माझे माझे आई व माझ्या आईवडिलांचे गुरु होते प्रेमानंद महाराज. आणि त्या त्यांना धुनीवाले बाबा पण म्हणायचे. आणि त्यांनी नंतर जिवंत समाधी घेतली. तर त्यांचं गाव होतं निमगुळ गाव, म्हणजे दोंडाईच्यापासून अगदी जवळच आहे ते. आणि बाबा वडील माझे हे पोलीस खात्यात होते. तर बाबा हे मुळातच धार्मिक आणि खूप बाबांना वेडं, म्हणजे महाराजांचं खूप असं धार्मिक असल्यामुळे ना संतांचं खूप वेडं होतं बाबांना. तर त्यांच्या जीवनामध्ये आ एक असे संत लाभले. त्यांचं वय वीस एकवीसच होतं. आणि मग दादा वडिलांचं काही लग्न वगैरे काही झालं नव्हतं. दादांचं काही लग्न वगैरे झालं नव्हतं. तर वडील पोलीस खात्यात असल्यामुळे वडिलांचं लग्न झालं तर आई सारखं विचारायची की तुम्ही ड्युटी न करता कुठे जाता. ड्युटी दादा थोडीच करायचे, ड्युटी काही जास्त करत नव्हते. दादा काही अशी ड्युटी करत नव्हते जास्त. तर दादाचं ना ड ड्युटीमध्ये असं मनच लागत नव्हतं. आणि पण दादां दादांना दादा धार्मिक असल्यामुळे आणि दादांना गुरूंचं वेडं, संतांचं खूप वेडं होतं. असं कोणी असं मंदिर दिसलं की दादा दर्शनाला जायचे, तिथे थांबायचे आणि सकाळी पण असे लवकर उठायचे, पूजापाठ करून मग ड्युटीला जायचे. आणि पोलीस पोलीस खात्यात असूनही दादांनी म्हण पोलीस खात्यात असूनही दादा असं म्हणजे देवाचं वेडं असल्यामुळे दादा ड्युटी करायचे आणि ते बाबांच्या दर्शनाला जायचे. आणि हे जे बाबा होते ना, त्यांना धुनीवाले बाबा बाबाही म्हणायचे. आणि प्रेमानंद महाराज त्यांचं नाव, पण जास्त करून लोकं धुनीवाले, कारण ते धुनीवाले बाबा कसे म्हणायचे की ते काय करायचे, अग्नीमध्ये अग्नि अग्नी अग्नीमध्ये प म्हणजे कोणी जर पैसे दिले की नका मला पैसे नका देऊ, तुम्हाला नोटा पैसे टाकायचे असेल तर अग्नीमध्ये टाकायचे. म्हणजे त्यांना इतका त्याग, सगळ्या सगळे त्यांनी जीवनाचा त्यागच केला होता. आणि जंगला जंगलात फिरायचे, जास्त करून फळं खायचे, जास्त करून फळं खायचे बाबा. आणि असं झाडाखाली बसायचे. आणि त्यांचं जो गाव होतं ना निमगाव, हे नदीकाठी होतं. मग दादा ड्युटी करायचे आणि तिथे जायचे दादा. दोन दोन दिवस बाबांच्या सानिध्यातच राहायचे. आणि बाबांचा मंत्र काय, हरे कृष्णा हरे रामा हरे कृष्णा. कोणी आलं ना तर रोज असे लोक जमा व्हायचे. बाबा तेच म्हणायचे, तुम्ही काही म म्हणू नका, फक्त हरे कृष्णा हरे रामा, फक्त देवाचं नाव घ्या, भक्ती करा, फक्त भक्ती करा असे म्हणायचे. आणि मग मग बा बाबा हे खूप लोकं येऊ लागले तिथे आणि खूप लोकांना असे साक्षात्कार होऊ लागले. तर दादा ड्युटी करायची, ड्युटी क केले केले लगेच ड्युटी झाली की बाबांच्या दर्शनासाठी जायचे. मग माझ्या वडिलांचं पण लग्न झालं आणि लग्न झालं तर मग आई सारखं प्रश्न विचारायची की तुम्ही ड्युटी न करता तिथे जाता बाबांच्या दर्शनाला. तर बाबा म्हणायचे मी ड्युटी पण करतो आणि बाबांचं दर्शन पण घेतो, मला बाबांचं दर्शन घेतल्यावर मला खूप छान वाटतं, असे म्हणायचे. आणि मग म ते मग काही दिवसानंतर मग वडिलांचं लग्न झालं, नंतर मग मोठी बहीण झाली आणि न मग बाबा बाबांना माझ्या वडिलांनी घरी बोलवलं, ते धुनीवाले बाबा म्हणून. तर बाबा तेव्हा दादा वडिलांकडे सायकलच होती, त्या सायकलवर बाबा बसून आलेत आणि मग दर्शन वगैरे घेतलं, बसलेत ते. मोठ्या बहिणीला, माझी एक मोठी बहिणी, तिला मांडीवर वगैरे घेतलं आणि बस दादांचं एकच असायचं दादांचं एकच असायचं की गुरूंचं द दर्शन घ्यायचं. मग बाबांना खूप छंद लागला, असे कित्येक वर्ष गेलेत आणि मग दादांची पण पोस्ट वगैरे वाढली. आणि मग बाबा बाबांनी काय केलं की तिथे मग लोकं काय म्हटले की आता बाबा तुम्ही असं इकडे तिकडे जाऊ नका, की तुम्हाला आम्ही एक छोटासा आश्रम, कारण बाबा हे कुणाकडनं पैसेच घेत नव्हते, बाबा हे कुणाकडनं पैसेच घेत नव्हते. तर पैसे घेत नसल्यामुळे बाबांना खूप काही आश्रमाचा खूप काही मोठा झाला नाही, छोटासाच अगदी तिथे असं कुटी घ्यायची, तिथे बसायचे. आणि तिथे बाबांनी एक विहीर खोदली होती, म्हणजे लोकांनी अशी विहीर केली आणि त्या विहिरीला खूप पाणी लागलं बघा. आणि ते पाणी पण इतकं गोड, ते पाणी पण एवढं गोड होतं ना. आणि खूप लोकं असं पौर्णिमा असली की तेव्हा भंडारा वगैरे करायचे. आणि बाबा हे दक्षिणा घ्यायचेच नाही, कुणाकडनं एक रुपया कधी घेतला नाही बाबांनी. मला काहीच नका, मला फक्त तुम्हाला आणायचं असेल तर फळं आणा बस. आणि बस बसायची एका ठिकाणी. असं करता करता त्यांनी मग नंतर जिवंत समाधी घेतली. आणि बाबांना बाबांच्या जे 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 लोक सानिध्यात राहिले त्यांचा परिवार खूप सुखी समृद्धी झाला. आणि म्हणजे आता तर खूप वर्ष झाले बाबांना, सत्तर ऐंशी वर्ष झाली समाधी घेऊन, जास्तही झाले असतील. त्याची तारीख मी टाकणार आहे तुम्हाला आणि बाबांचा फोटो पण दुसऱ्या व्हिडिओमध्ये टाकणार आहे. आणि हे जे गाव आहे ना, धुळ्यापासून सत्तर किलोमीटर सारंग हे दोंडाईचे आहे. दोंडे दोंडाईच्या पा दोंडाईचं आलं की सारंगखेडा लागतं थोडंच एका साईडला, आणि नंतर मग निमगुळ गाव लागतं. निमगुळ गाव हे दहा किलोमीटरचं आहे. आणि म्हणजे दर्शनासाठी लोकांनी जायलाच पाहिजे तिथे. म्हणजे असं खूप काही मोठं मंदिर नाही आहे, पण तिथे असं समाधान वाटतं. आम्ही लहानपणी खूप जायचो आणि अजूनही जातो आम्ही, आमचा सगळा परिवार जातो बाबांच्या दर्शनासाठी.
साधू संतांचं वेगळंच असतं. आणि त्यांच्या सानिध्यात राहिले ना की परिवार आपला म्हणजे भ भगवंताचे अवतारच असतात. साधू संत म्हणजे हे भगवंताचे अवतारच असतात. त्यांच्या सानिध्यात सगळ्यांनी राहायलाच पाहिजे. आणि त्यांचा परिवार खूप समृद्ध, खूप काही असे हे नसतात की खूपच संत ते काय म्हणतात, तुम्ही कामही करा, कर्म करा, मग नुसतं म्हणजे नाही देवाचं नाव पण घ्या, परमेश्वराचं नाव पण घ्या, कुणाचं वाईट करू नका, असे म्हणायचे ते बाबा. त्यांची शिकवण ज्यांचे त्यांच्या सानिध्यात जे राहिले ना, त्यांच्या सानिध्यात जे जे राहिले ना ते ते त्यांना ते म्हणजे शिकवणच अशी द्यायची की तुम्ही कुणाचं वाईट करू नका आणि सगळ्या गोष्टीला परमेश्वर पाहत असतो, असे म्हणायचे ते. आणि आधी काम करा, काम करा, भक्ती करा, हे म्हणायचे. तर तुम्हा तुम तुम्ही जर काम कष्ट केलं तर तुम्हाला तुम्हाला परमेश्वर ॲटोमॅटिक सगळं देत राहतो, कुणाचं वाईट करू नका, हे म्हणायचे बाबा. आणि सगळ्यांना आम्हाला हीच शिकवण होती. आम्ही सात भावंडं, साती भावंडं सगळे, त्यांची मुलं, त्यांचे मुलांची मुलं, परिवार एकदम दादांच्या सानिध्यात असल्या, बाबांच्या सानिध्यात असल्यामुळे, दादा नेहमी त्यांच्या सानिध्यात असल्यामुळे त्यांचा परिवार अगदी ते, आणि आम्ही सगळे लहानपणी सगळे जायचो आणि अजूनही जातो बाबांच्या. आता तर बाबा नाही आहेत, बाबांची जिवंत समाधी तिथे होती. आणि लोकांनी काय केलं की बाबांना जेव्हा समाधी घ्यायची होती तर बाबांनी चार महिने अन्न पाणी काहीच नाही घेतलं. चार महिने चार महिने अन्न पाणी वगैरे काहीच घेतलं नाही बाबांनी. आणि मग असं मोठं असं हा हे केलं, कुंड केलं आणि तिथे बाबा बसलेत असंही वडील सांगतात. हां, मी काही पाहिलं नाही आहे. मी म्हणजे माझा त्यावेळेस जन्म नुकताच झाला होता, मी काही अशा ह्या गोष्टी पाहिल्या नाही. पण दादा आम्हाला नेहमी त्यांचं सांगत की असं म्हणजे बाबा असे होते, माझे गुरु असे होते. आणि मग बाबांचं पण नंतर लग्न झालं. मग बाबांना एक मुलगा झाला, त्याचं नाव ठेवलं अर्जुन बाबा. आणि मग बाबांची जी मिसेस होती ती, त्यांचं नाव होतं अनुसया माता. मग बाबांनी जेव्हा समाधी घेतली ना तर एवढे लोक यायचे आणि मग लोकांनी खूप दान केलं, असं आधी मीठ वगैरे कुणाला काय द्यायचं ते. आणि मग नंतर अनुसया माता आल्या की माझे राम, मेरे राम की कहा गए, मेरे राम कहा गए, असं म्हणून बाबांची पण समाधी तिथेच आहे. आणि खूप साक्षात्कार होतात. आणि बाबांनी जी ज्योत लावलेली ती अखंड ज्योत असं ऐंशी नव्वद वर्ष झाले अजूनही तशीच आहे. म्हणजे यज्ञ होतो ना तिथे, तर ते यज्ञामधली ज्योत ज राहते, दुसरी असं लावत नाही, माचीस लावून दुसरं अग्नी पेटवत नाही, एकच अग्नी चालू आहे बघा.
आणि तिथे पैसे अजिबात घेत नाहीत. तुम्हाला द्यायचं असेल दानपेटीमध्ये टाका, त्याचं ते मध्ये पुढे भंडारा वगैरे असं करत राहतात. आणि मग ज्या ज्या लोक त्यांच्या सानिध्यात राहिले, अगदी बाबांचं त्यांची शिकवण खूप वेगळी होती. तर त्यांचा परिवार खूप सं सु सुख समृद्धी पुढे गेलेलं आणि कर्तृत्वान झाले सगळे परिवार. तिथे एक शेतकरी होता, त्याच्या शेतामध्ये काहीच पिकत नव्हतं बघा, गावातच राहत होता. तर गावातच राहत होता तो. तर बाबांनी काय सांगितलं त्याला की म म म्हणे बघ तू काही काळजी वगैरे करू नकोस, तुझ्या शेतात सगळं पिकेल. आणि मग काही दिवसानंतर बाबांचं त्या त्यांच्या त्या बा म जे बाबा दर्शनाला यायचे त्यांच्या शेतामध्ये एवढे पिकू लागले आणि त्यांचे मुलं पण मोठमोठ्या पोस्टवर लागलेत. बाबांचं अजूनही दर्शन लोक दर्शनाला जातात लोक, अजूनही लोक दर्शनाला जातात. आणि काय व्हायचं की रोज संध्याकाळी म्हणजे त्यांचा नित्यनेमच लोक आरतीला यायचे, बाबांची आरती म्हणायचे सकाळ संध्याकाळ. आणि बाबांनी समाधी घेतली तरी बाबांचं कार्य अजून जसंच तसं चालूच आहे बघा. असे मोठे गुरु दा वडिलांना लाभले आणि आम्ही त्यांच्या सहवासात राहिलो. तर निमगुळ गाव आहे त्यांचं. तर तुम्ही सगळे दर्शनाला जा. Thank you.